राज्याच्या काही भागात जोरदार पावसाने हजेरी लावली तर काही भागात अद्याप पावसाची प्रतीक्षा आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यात बहुतेक भागात पावसाच्या रिमझिम सरी पाहायला मिळतील. IMDच्या अंदाजानुसार ठाणे, मुंबई, पालघर, रायगड या भागात मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात या भागात पावसाची शक्यता आहे. कोकणात काही ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पुढील 3 ते 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. तर ठाणे, पुणे, अहमदनगर, धाराशिव, सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावेल. मान्सूनने संपूर्ण कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग आणि विदर्भाच्या काही भागात प्रगती केली आहे. काल अमरावती आणि चंद्रपूरपर्यंतच्या भागांपर्यंत धाव घेतली आहे. आज मान्सूनच्या वाटचालीची सीमा कायम होती. अरबी समुद्रावरून वेगाने वाटचाल करणाऱ्या मान्सूनचा बंगालच्या उपसागरावरील वेग मंदावलेला आहे. त्यामुळे पूर्व विदर्भात अद्यापही मान्सूनची प्रतीक्षा आहे. विदर्भात शुक्रवारी तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. कोकणात जोरदार सरींची शक्यता आहे. उर्वरित राज्यात काहीशी उघडीप देण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.